जय महाराष्ट्र भावांनो. तर भावांनो, आता भावांनो आचारसंहितामुळे आपला लाडक्या बहिणीचा हप्ता आला नाही भावांनो. तर भावांनो, आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो भावांनो काय करायला लागेल, त्यामुळे आपला पुढचा हप्ता येईल भावांनो. तर आता आपल्या 1500 ऐवजी 3000 मिळणार आहेत भावांनो. पण आपल्याला थोडी माहिती पाहिजे भावांनो याविषयी, फॉर्मविषयी. तर भावांनो, आपलं लाडकी यादी पात्र आहे का नाही, आपलं नाव ह्यात बघायला येईल भावांनो आपल्याला. त्यासाठी भावांनो मी तुम्हाला सांगतो यामध्ये काय करायचं भावांनो. तर भावांनो, आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलला नवीन असेल तर भावांनो आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा भावांनो. तर लाडकी बहीण योजनेचा भावांनो तिसरा हप्ता पैसे वाटप तारीख फिक्स झाली आहे भावांनो. तुम्हाला पण मी शेवटीच्या व्हिडिओच्या शेवटी सांगतो भावांनो. तर भावांनो, आता आपल्याला 1500च्या जागी 3000 मिळणार आहे लाडकी बहिणीला. तर व्हिडिओ भावांनो तुम्हाला गुगल क्रोम वेबसाईटवर यायचं आहे भावांनो, त्यावर टाकायचं लाडकी बहीण योजना महाराष्ट्र फॉर्म टाकायचं भावांनो. तर भावांनो, तसं टाकल्यानंतर तुम्ही पेजवर यायचं चला भावांनो एक नवीन. तर भावांनो, स्क्रोल करत खाली जायचं भावांनो, माझी लाडकी बहीण योजना ऑनलाईन अप्लाय फॉर्मवर क्लिक करा भावांनो 2024वर. तर भावांनो, थोडं लोडिंग होईल, थोडा वेट करायला लागेल भावांनो. तर भावांनो थोडं थांबा लागेल भावांनो, तो लोडिंग होते. तर भावांनो खाली खाली जायचं भावांनो, जोपर्यंत मी सांगतो तोपर्यंत खाली खाली जावा भावांनो. व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत भावांनो, त्याशिवाय तुम्हाला नाही कळणार. तर भावांनो खाली खाली जावा भावांनो. भावांनो इथं लिहिले भावांनो, जर तुम्हाला ह्याच्या आधी कधी हप्ता आला असेल भावांनो तर तुमचाही हप्ता तुम्हाला मिळेल भावांनो, तुम्हाला काहीच करायला लागणार नाही. जर तुम्हाला ह्याच्या आधी काय मिळलं असणार पैसे तर 1500 3000, तर भावांनो तुम्हाला काहीच करायला लागणार नाही भावांनो. तुमचा हप्ता पुढचा काय मिळेल ते तुमच्या अकाउंटमध्ये आहारामध्ये येईल भावांनो. तर लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता भावांनो जर तुमचा पहिला आला असेल तर मिळून जाईल तुम्हाला भावांनो, काय करायला लागणार नाही. तुमचा आधी नसेल आला तर मला कमेंट करून सांगा भावांनो, तर मी त्यावर पण एक नवीन व्हिडिओ बनवतो भावांनो. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा भावांनो. आणि लाडकी बहीण योजनेची डेट भावांनो मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो भावांनो. आणखीन ती काय फिक्स झाली नाही भावांनो, मी पण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर जय.